नमस्कार. स्पर्धा परीक्षांची तयारी नेमकी कशा प्रकारे करावी या संदर्भात चालवल्या जाणाऱ्या या विशेष सत्रात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मी महेश सावंत, संस्थापक संचालक, ध्रुव अकॅडमी डायरेक्टिंग सक्सेस, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या सत्रामध्ये आपण दोन महत्त्वाच्या प्रश्नांबद्दल जाणून घेणार आहोत. खरं तर आता दहावी बारावीच्या परीक्षा जसजशा जवळ यायला लागलेत त्याबरोबर अनेक विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा फोन येतोय, प्रश्न येत आहेत की सर, दहावी आणि बारावी नंतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणं, विशेषतः U P S C M P S C सारख्या परीक्षेची तयारी करणं हे योग्य आहे का, की ग्रॅज्युएशन नंतरच करणं योग्य आहे? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे दहावी बारावी नंतर जर या परीक्षांची तयारी करायची असेल तर नेमकं त्याचं स्वरूप काय असावं, कोणत्या प्रकारे आणि कोणती पुस्तकं वाचावी? या प्रश्नांची उत्तरं देताना नेहमीच मी विद्यार्थ्यांना एक सल्ला देत असतो की जर तुम्हाला यू पी एस सी सारखी मोठी आणि महत्त्वाची परीक्षा जर उत्तीर्ण व्हायचं असेल, त्याच्यामध्ये दैदिप्यमान यश संपादन करायचं असेल, तर त्यासाठी तुम्हाला जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्ही ह्या परीक्षांचा अभ्यास सुरू करा. आणि विशेषतः दहावी नंतरची जी दोन वर्ष असतात, अकरावी आणि बारावीची, ह्या दोन वर्षामध्ये आपण ह्या परीक्षांसाठी लागणारा जो बेसिक अभ्यासक्रम आहे हा वाचून पूर्ण करू शकतो, आपलं सामान्य ज्ञान वाढवू शकतो. आणि बारावी नंतर जर आपण पूर्ण वेळ ह्या परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात केली तर तेरावीचं वर्ष, चौदावीचं वर्ष आणि पंधरावीचं वर्ष ही तीन वर्ष आपण या परीक्षेसाठी अगदी झोकून देऊन अभ्यास करू शकतो आणि स्वाभाविकच त्याचा परिणाम आपल्या रिझल्टमध्ये सकारात्मक आलेला दिसतो. आता मी जे दोन मुद्दे मांडले त्याच्यातील पहिला मुद्दा होता की बेसिक अभ्यास खूप चांगला करावा. साधारणपणे यू पी एस सीच्या संदर्भात यूट्यूबवर जे अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये एक मुद्दा म्हणून सांगितलं जातं ते म्हणजे यू पी एस सीचा अभ्यास करायचा असेल किंवा एम पी एस सीचा अभ्यास करायचा असेल तर तुमचे एन सी ई आर टीची पुस्तकं सगळीच्या सगळी वाचून पूर्ण व्हायला पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो, आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे पालकांनो, मी मुद्दा म्हणून ही गोष्ट सांगतोय की पाचवी ते बारावी पर्यंतची सगळी एन सी आर टीची पुस्तकं जर आपण एकत्र केली तर त्याचा एवढा मोठा ढीग बनेल आणि एवढी सगळी पुस्तकं वाचून संपवणं विद्यार्थ्यांसाठी थोडंसं अवघड बनेल. त्यामुळे एन सी आर टीची पुस्तकं वाचायलाच पाहिजेत आणि ती वाचली नाही तर यू पी एस सीमध्ये पुढे जाताच येत नाही. हा एक जो गैरसमज यू पी एस सीबद्दल यूट्यूबच्या माध्यमातून तयार झालेला आहे हा मुळात मी पहिलं खोडून टाकायचा प्रयत्न करतोय.
दहावी नंतरच्या पुढच्या दोन वर्षात जर आपल्याला यू पी एस सीची तयारी सुरुवात करायची असेल तर मला असं वाटतं की पाचवी ते दहावीपर्यंत तुमची स्टेट बुकची किंवा ज्या माध्यमातून तुम्ही पड अभ्यास केलेला आहात, कदाचित काही लोक एस एस सी बोर्डामधून दहावी झालेले असतील किंवा काही लोक सी बी एस सीमधून असेल, I C S सीमधून असेल, तर जी पुस्तकं तुम्ही पाचवी ते दहावीपर्यंत वाचलेली आहात त्याच पुस्तकांचा जर पुन्हा एकदा अभ्यास केला, त्याच्यामधील इतिहास, भूगोल, सायन्स, भारतीय राज्यघटना, इंडियन पॉलिटी या सगळ्या विषयांचा जर पुन्हा एकदा आपण अभ्यास केला तर डेफिनेटली पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आपल्याला शाळेपासूनच आपण अभ्यासलेलं आहोत म्हणून आपोआपच एक कॉन्फिडन्स तयार होतो आणि हा कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामधून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजायला लागतात. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा म्हणजे अगदी एस एस सी बोर्डाचं, बऱ्याच वेळा एस एस सी बोर्डाकडे लोकांचा दुर्लक्ष असतो, पण अतिशय सुंदर पद्धतीने बनवलेली पुस्तकं आहेत आणि या पुस्तकांचा जर तुम्ही मनापासून अभ्यास केलात, सगळे फॅक्ट्स किंवा सगळ्या कन्सेप्ट जर व्यवस्थितपणे समजून घेतलात तरीही आपल्या यू पी एस सीच्या किंवा एम पी एस सीच्या बेसिक अभ्यासक्रमासाठी, ज्याला आपण फाउंडेशन म्हणतो, याच्यासाठी हा अभ्यासक्रम अतिशय उपयुक्त ठरू शकेल. इवन शालेय स्तरावरचं जे मॅथ्स रिझनिंग असतं किंवा शालेय स्पर्धा परीक्षा असतात, त्याच्यामध्ये स्कॉलरशिप सारखी परीक्षा आहे किंवा सैनिक स्कूल सारखी परीक्षा आहे, या परीक्षांसाठी जी काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठीची जी पुस्तकं बनवलेली आहेत त्याच्यामधून अगदी तुम्ही बेसिक अभ्यास तुमचा सुरू केला, चौथीची स्कॉलरशिप किंवा सातवीची स्कॉलरशिप, आठवीची स्कॉलरशिप, या वर्षांच्या स्कॉलरशिपच्या परीक्षांची पुस्तकं जर तुम्ही अभ्यास केलात तर बेसिकली तुमचं अगदी सोप्या लेवलपासून तुम्ही सुरुवात करताय, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स आणि परफेक्शन ह्या दोन्ही गोष्टी करणं शक्य होईल. मी जसं मगाशी म्हटलं की एन सी आर टी, सामान्य ज्ञानासाठी एन सी आर टी चा उपयोग केला जातो, अत्य उत्तम आहे पुस्तकं, याच्यात काही वादच नाही, पण त्याचा भडीमार नको, कारण बरेच विषय, उदाहरणार्थ इंडियन जॉग्राफीचा विचार केला तर पाचवी ते दहावीपर्यंतची पुस्तकं खूपच उपयुक्त आहेत, पण इकॉनॉमीसारखं सब्जेक्ट एन सी आर टीमधून वाचायलाच पाहिजे असं काहीही बंधन नाही आहे. तुम्ही ज्या कोणत्या ट्युशन क्लासेसमध्ये किंवा ज्या कोणत्या कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही जॉईन होणार आहात त्या प्रत्येक कोचिंग इन्स्टिट्यूट्समध्ये याचे बेसिक्स तुम्हाला खूप छान पद्धतीने समजावले जातात.